नमस्कार मंडळी, कसे आहात? हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री हा सण शिवपूजेसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी शिवलिंगात शिवजी वास करतात असे मानले जाते. यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर विधिपूर्वक अभिषेक केल्याने साधकाला शुभ फळ मिळते आणि महादेव प्रसन्न होतात. तर महाशिवरात्री हा सण हिंदू धर्मासाठी मोठ्या उत्साहात साजरा करतात. पंचांगानुसार दरवर्षी माघ वद्य चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभ विवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा सण उत्सव शिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. यंदा महाशिवरात्रीला 8 मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. भगवान शंकराची अनेक रूपात पूजा केली जाते. महाशिवरात्रीला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची आणि उपवास करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर विधिपूर्वक अभिषेक केल्याने साधकाला शुभ फळ मिळते आणि महादेव प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून महादेवाचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करावी. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यानंतर दही, दूध, मध, तूप आणि गंगाजल एकत्र करून मंदिरात किंवा घरात शिवलिंगाला स्नान घालावे. यानंतर अक्षत, मोळी, चंदन, बिल्वाचे पाने, सुपारी, फळ, फूल, नारळ यासह विशेष वस्तूही अर्पण करावे.
आता तुपाचा दिवा लावून महादेवाची आरती करावी आणि विशेष मंत्रांचा जप करावा. शेवटी भगवान शंकराला फळं, मिठाई इत्यादी अर्पण करावे. त्यानंतर लोकांमध्ये प्रसादाचे वाटप करावे. यासाठी पूजा साहित्य काय काय लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. दही, दूध, मध, तूप, पाणी, गंगाजल, अक्षत, मोळी, चंदन, बिल्वाचे पाने, सुपारी, फुले, फळे, मिठाई इत्यादी वस्तू लागणार आहेत. <clears throat> तर महाशिवरात्रि 2024 शुभ मुहूर्त. महाशिवरात्रीची पूजा सूर्योदयापासून दिवसभरात केव्हाही करता येते. मात्र प्रदोष आणि निशीथ काळातील पूजेला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार 9 मार्चला मध्यरात्री 12 वाजून 7 मिनिट ते 12 वाजून 56 मिनिटांपर्यंत निशीथ पूजेला शुभ मुहूर्त असेल. निशिता काळ मुहूर्त 12:07 ते 12:55 9 मार्च 2024ला असेल. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.